13 मे 2025 आजचा दिवस महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. आज 10वीचा निकाल लागलेला आहे. काही माझ्यासोबत काही विद्यार्थी आहेत, पालक आहेत, त्यांना विचारू त्यांचे पर्सेंटेज किती आले, त्या विद्यार्थ्यांना विचारू त्यांचं यश कुठपर्यंत ते गवसणी पुरलेलं आहे, ते कुठपर्यंत आपली मजल मारलेली आहे, किती पर्सेंटेज पडले आणि काय वाटतंय?
माझं नाव गुंजन बाळू कोत्तावार आहे. मला 99.20% पडले. जेव्हा रिझल्ट आला तेव्हा खूप छान वाटलं. एवढा म्हणजे असं एवढं छान वाटलं की रडू आलं. आणि या रिझल्टमुळे खूप छान वाटलं. या रिझल्ट येण्यामागचं कारण माझी ट्युशन रॉयल अकॅडमी, जिने मला खूप साथ दिली. आमचे शेजोळे सर आम्हाला वेळोवेळी डाऊट सांगायचे, जेव्हा पण डाऊट असायचे तेव्हा ते क्लिअर करायचे.
इथून पुढे काय करायचंय?
मी PCM घेतलं आणि IIT करायची.
काय करायचंय पुढं, कसं वाटतं?
माझं नाव अक्षरा योगेश मुते पवार आहे. मला 96.80 पडले. रॉयल अकॅडमी या ट्युशनच्या शेजवे सर या संचालक म्हणजे यांनी मला खूप चांगलं शिकवलं, योग्य मार्गदर्शन दिलं, गणितासारख्या अवघड विषयाला सोपं करून दाखवलं आणि तसेच सायन्स, प्रत्येक विषय, संस्कृत, त्यामध्ये पण त्यांनी मला आउट ऑफ येण्याची शक्यता दिली आणि आणून पण दिले.
माझं नाव केतकी प्रदीप भोरे आहे. मला 95.40% पडलेत. मी रॉयल अकॅडमीमध्ये म्हणजे दहावी म्हणजे रॉयल अकॅडमीमध्ये होते मी. शेजवे सरनी आम्हाला प्रत्येक विषयात खूप चांगलं मार्गदर्शन केलं. गणित आम्हाला शेजवे सरांनी इतकं चांगलं शिकवलं की आम्हाला गणिताचा असा प्रश्न कोणता वाटलाच नाही की नवीन आलाय. आमचे 7 राऊंड घेण्यात आले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला प्रत्येक विषयाच्या शिक्षकांनी आमच्या चुका दाखवून दिल्या की तुमच्या चुका कुठे होत्या, त्या चुका पुन्हा बोर्डच्या एक्झाममध्ये नाही करायच्या हे सांगितलं. आणि प्रत्येक विषयाच्या शिक्षकांनी एक्झाममध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्याचं पण मार्गदर्शन केलं.
माझं नाव समीक्षा मधुकर वाघमारे. मला 93.80 मार्क पडले. इथून पुढे मला नीट करायची आहे. रॉयल अकॅडमीने आम्हाला जागोजागी आमच्या चुका दाखवून, कधी रागवून, पण आमच्या चुका नीट करत आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
माझं नाव आदिती दत्तात्रय रोडगे. मला 91.60%
काय करायचंय इथून पुढं?
मला पुढे चालून पॉलिटेक्निक करायचे, केमिकल इंजिनिअरिंग. तर अशी खरंच हे नव्हतं एक्सपेक्टेशन्स की इतके मार्क मिळतील. खूप चांगलं वाटतंय.
मुलीच नाही तर मुलांनी पण चांगले मार्क्स घेतलेले आहेत, पण सध्या चर्चा मुलींचीच होते. तर आमचा एक असं छोटासा प्रयत्न आहे की मुलांनी पण चांगले मार्क्स घेतलेले आहेत, ते आम्ही इथून दाखवतो.
माझे नाव यश धम्मरत्न लोखंडे. मला दहावीमध्ये 95.60 पडले अँड हे सर्व माझ्या शिक्षकांमुळे झालेले आहे. रॉयल अकॅडमीमध्ये मी 5 वर्ष झाले आलेलो आहे. तेव्हापासून मला शिक्षकांची अशी साथ मिळाली जी कुठेच नाही मिळाली. अँड फर्स्ट ऑफ ऑल की माझ्या पालकांचा पण मला सपोर्ट होता, त्यामुळे मी हे अचीव करू शकलो. अँड खरंच आजचा दिवस खूप चांगला आहे. एवढे बोलून मी माझे.
मार्क्स घेतली, कसं वाटतं?
माझ्या मुलींनी 99.20 घेतलेत. मला खूप आनंद आहे आणि याच्यामध्ये रॉयल अकॅडमीचा खूप मोठा साथ आहे आणि त्यांचे शिक्षकही खूप चांगले आहेत. त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते की त्यांनी मला वेळोवेळी साथ दिली माझ्या मुलींना.
त्याच्यामुळं मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. 95 ते 96ची अपेक्षा होती, पण माझ्या अपेक्षेच्या वर सरांनी तिला खूप मदत केल्यामुळं अपेक्षेच्या वर मला मार्क भेटलेत माझ्या मुलीला. त्यामुळे मी खूप आभारी आहे रॉयल अकॅडमीची.
अभ्यास घेतले, तिचा अभ्यास कसं होतं, कसं वाटतं?
मुलीनं 95.40% मार्क घेतलेले आहेत आणि तिचा अभ्यास चांगला होता.
चांगला रिझल्ट आहे असं वाटतंय?
हा, चांगला रिझल्ट आहे.
माझ्या मुलीला 93.80 येतं. सर्वप्रथम रॉयल अकॅडमीच्या सर्व टीमचं अभिनंदन आणि विशेष म्हणजे शेजूळ सरांचं अभिनंदन, कारण पालकवर्ग हा फक्त इथपर्यंत आणून सोडतो आणि सर्व मेहनत करून घ्यायचं हे टीमचं आणि सर्वांचं काम आहे. आणि खूप मेहनत करून घेतली त्याने, वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या. फक्त पालकांनी इथं आणून सोडलं म्हणजे तेवढं होत नाही, पण सरांची मेहनत आणि पोरांची मेहनत या दोघांचं अभिनंदन आणि खूप छान वाटलं आणि चांगले मार्क्स.
सर, रिझल्ट खूप छान आलेला आहे. याच्यात प्रश्न असं येते की सध्या चर्चा आहे ते मुलींनी बाजी मारली आहे, तर हे विषय मुलांच्या बाबतीत कधी येणार?
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी जे की चांगल्या गुणांनी पास झाले त्या सर्वांचं पहिले खूप खूप अभिनंदन. आणि राहिला प्रश्न मुलींचा आणि मुलांचा, तर मुलींचं कुठेतरी अभ्यासामध्ये खूप कॉन्सन्ट्रेशन आहे आणि मुलं कसं टवळक्या करत करत अभ्यास करतात. पण कालांतराने हा रिझल्ट पाहून किंवा दरवर्षीचा एक 4-5 वर्षाचा रिझल्ट पाहून मुलंही नक्कीच सुधारणा करतील अशी अपेक्षा करतो मी. आणि पुढच्या वर्षी नक्कीच मुलांचा रिझल्ट चांगला येईल अशी अपेक्षा करतो.
आमच्यासोबत काही शिक्षक वर्ग आहेत, त्यांना प्रश्न विचारू. त्यांच्यासाठी प्रश्न असा आहे की मुली जेव्हा अभ्यास करतायत तर आपली सगळी मेहनत झोकून अभ्यास करतायत, त्याच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
मुली जेव्हा अभ्यास करतात ना सर, आणि खरंच सांगण्यासारखी गोष्ट आहे की खरंच मन लावून करतात, कारण त्यांच्या पुढे ना आई वडिलांची मेहनत त्यांच्या डोळ्यापुढे दिसत असते सतत, आणि आई वडिलांच्या मेहनतीला डोळ्यापुढे पाहून त्यांचं मन पूर्ण अभ्यासामध्ये रमलेलं असतं. आणि एवढंच नाही, मुलंच नाही, मुली म्हणून नाही सर, तर माझ्या मते तर मुलंही खूप छान अभ्यास करू शकतात. पण जसं 10वी पर्यंत आपण मुलांना मार्गदर्शन करू शकतो, तसंच मार्गदर्शन जर मुलांना पुढेही मिळालं तर नक्कीच मुलंही खूप छान पुढे घडू शकतात सर, माझ्या मते तर.
रिझल्ट लागलेला आहे. 99.20 हा आकडा बघूनच चक्कर येते आणि तो आकडा जो आहे तो आमच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेला आहे. दोन चार आमच्या काळामध्ये दोन चार विद्यार्थी मार्क मिळून जरी विचार केला तर तेवढे पडत नव्हते, तर तेवढं सत्यामध्ये उतरवण्याचं काम शेजोळे सरांनी आणि टीमनं केलेलं आहे. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन आणि ज्या विद्यार्थ्यांनी चांगले मार्क घेतले आहेत त्यांच्या भावी आयुष्यासाठी, भावी वाटचालीसाठी अभिनंदन. धन्यवाद.
काय वाटतंय?
खूप छान रिझल्ट आला सर, खूप छान रिझल्ट आला आणि रॉयल अकॅडमी शेजवळे सरांची खूप मेहनत आहे यांच्यामध्ये. जवळपास 100-100 राऊंड घेऊन त्यांनी एक्झामच्या आधी 100-100 राऊंड घेऊन परीक्षा घेतलेल्या आहेत अगोदर आणि एवढं परफेक्ट नाही होऊ शकत आणि याच्यामुळेच सर रिझल्ट चांगला आला.
सराव होता म्हणजे?
खूप सराव होता, खूप. 50-50, 60-60 राऊंड पेपर होतो तिथे सर. 8 दिवसाला पेपर होते.
आणि प्रत्येक याच्यामध्ये आता या विषयामध्ये कमी पडले तर ती कव्हर करून घ्यायचे पुढच्या याच्यामध्ये. त्याच्यामुळं हां.
मुलांमध्ये ग्रोथ आहे, आला सरांच्या शिक्षणामुळे. शिकवण्यामुळे छान शिकवलं. चुकलं असलं तर नेहमी मार्गदर्शन केलं वेळोवेळी सरांनी. सर आणि सगळी टीम खूप छान आहे.